अंगणवाडी आशाताई आणि त्यांचे जे सहकारी आहेत त्यांची मागणी मान्य झाली तर असं होणार नाही की नाशिक जिल्ह्याच्या पुरती मागणी होती.
घरकुलाची रक्कम पाच लाख रुपये झालेच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. लाल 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 झेंडा जिंदाबाद, जिंदाबाद.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील शेतकरी नेते कॉम्रेड जे पी गावितांची भूमिका गुलदस्त्यात. शेतकरी आणि कार्यकर्त्यांच्या चर्चेअंती अंतिम निर्णय. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील शेतकरी नेते तथा माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित यांची शेतकरी आणि कार्यकर्ते यांच्याशी अद्यापपर्यंत मतदानाविषयी कोणतीही चर्चा झाली नाही. त्यामुळे कॉम्रेड गावित आणि कार्यकर्ते यांच्या निर्णयाची कार्यकर्ते आणि मतदार वाट पाहत आहेत. गेल्या चार दिवसापासून व्हॉट्सअप माध्यमावर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार श्री भगरे यांना गावितांकडून दीड लाख मतांचे गिफ्ट मिळाल्याने गुढीपाडवा मुहूर्त लाभदायी ठरलाय अशा बातम्या झळकत आहेत. मात्र संबंध लोकसभा मतदारसंघात आणि खास करून सुरगाणा, कळवण, पेठ, दिंडोरी, त्र्यंबक तालुक्यातील कॉम्रेड गावितांच्या कार्यकर्त्यांनी मात्र ही बातमी तात्काळ फेटाळून लावली. कॉम्रेड गावित यांची येथील शेतकरी व कार्यकर्त्यांशी चर्चा होत नाही, ते स्वतः सर्वांशी चर्चा करून निर्णय देत नाही तोपर्यंत आम्ही कार्यकर्ते आमच्या मतदारांपर्यंत पोहोचणार नाहीत. त्यामुळे प्रसार माध्यमांवर कोणत्याही निरर्थक बातम्या टाकू नये आणि मतदारसंघातील मतदार बांधवांना गोंधळात टाकण्याचे काम करू नये असे कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. याबाबत कॉम्रेड जे पी गावित यांनी म्हटले की संबंध मतदारसंघातील कार्यकर्त्यांशी मतदानाबाबत सविस्तर चर्चा झाली नाही. शेतकरी व कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांचे म्हणणे ऐकून त्यांच्या विचाराअंती पुढील भूमिका ठरवणार असल्याचे सांगितले. येत्या दोन तीन दिवसात संबंध मतदारसंघातील कार्यकर्ते, शेतकरी, बागायती शेतकरी आणि सर्वसामान्य जनता यांच्याशी सविस्तर चर्चा होईल. मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात सर्व लढाऊ कार्यकर्त्यांमार्फत मतदारांचा कौल तपासून पाहिला जाईल. त्यानंतर सर्व कार्यकर्ते आणि शेतकरी यांचे म्हणणे ऐकून घेतले जाईल आणि त्यानंतर आमचे कार्यकर्ते स्वतः मतदारांपर्यंत जाऊन निर्णय सांगतील. ती आमची मतदानाची खरी दिशा असणार आहे. त्यामुळे मतदारांनी प्रसार माध्यमांवर येणाऱ्या मतदारांची दिशाभूल करणाऱ्या बातम्या अथवा पोस्ट यावर विश्वास ठेवू नये असे आवाहन करण्यात आले आहे. प्रसार माध्यमांनीही अशा चुकीच्या बातम्या टाकून मतदारसंघातील मतदारांना संभ्रमात टाकू नये असे सांगण्यात आले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सुरगाणा प्रतिनिधी भागवत गायकवाड, सुरगाणा.